सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शेतकऱ्यांना बसला अवकाळीचा फटका, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून नुकसानीची पाहणी. पंधरा एप्रिल रोजी साडेसातच्या दरम्यान अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळीच्या पावसाने शेतकऱ्याचे जनजीवन विस्कळीत झाले होते. किन्हवली, शेणवा व डोळखांब परिसरात अनेक घरांची छप्परे उडाली असून आंबा बागायतदार, काकडी, भेंडी आदी रब्बी पिके, वीटभट्टी, पोल्ट्री फार्म चालक यांचे अतोनात नुकसान झाले आहे. विजेच्या तारा तुटल्याने काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता. सोसाट्याचा वारा व अवकाळी पावसाने शेणवे, किन्हवली, डोळखांब, टाकी पठार आदी परिसरात धुमाकूळ घातला. आपटे येथील जिल्हा परिषद शाळा, मानेखिंड येथील अनिल सपाट, काशीनाथ गोडांबे, कांडी झापवाडी येथील दौलत धर्माशीत, शिरवंजे येथील उत्तम बांगर, लक्ष्मण वाताड, सावरोळी येथील गणेश आरज यांची राईस मिल, टिकबाईपाडा आदी गावांतील अनेक आदिवासी शेतमजूर व शेतकऱ्यांच्या घरांची, गोठ्यांची छप्परे उडाली. काही घरे कोसळून अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरातील कपडे, धान्य, गृहोपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली आहे. गुरे ढोरे व अनेक जण जखमी झाले असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. अनेक ठिकाणी वीज वाहक तारा तुटून रस्त्यावर पडल्या होत्या. दरम्यान शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, आमदार दौलत दरोडा, भाजपचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, केंद्रीय राजराज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वामन गायकर, शिवसेनेचे सचिव भरत बागराव, भाजपचे सरचिटणीस राम जागरे, भाजपा नडगाव गट विभाग प्रमुख योगेश ठाकरे आदी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. तसेच तात्काळ या घटनेचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी शासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.